परत निस्तारायला कोणी येत नाही गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला फायनलचा फेरा सुटला बडे बाबा केसरी मैदानातला फायनलचा फेरा कोण होतो एक नंबर फायनान्स चाड्याल विश्वास किरत लढत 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 झाली शेवटच्या क्षणापर्यंत काटा पर्यंत काढत खाली शेवटच्या क्षणापर्यंत वाट लावता सुट्टा निघाला परंतु शेवटच्या क्षणाला पकडला लढत झाली बारक्या मध्ये आणि बबलू चर्चा केला एक नंबर चा वाट पटकवला सगळे जोड्या मारायला लागले करणारे सगळे बघा सुरू Karena ya, tujuan nikali detail, tujuan yang anti men. Padal puni Raih pelani pelawan, padal pelawa bakat suri bija, hobi terdekat nomor satu. Panca antar neanti